साक्री नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी उषाताई पवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल. साक्री नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्ष जयश्री पवार यांनी दिलेल्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या अध्यक्षपदासाठी आज सौ उषा अनिल पवार यांनी अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केला. हा अर्ज भाजपाचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे यांच्या उपस्थितीत मुख्याधिकारी देवेंद्रसिंग परदेशी यांच्याकडे सादर करण्यात आला. जयश्री पवार व इतर पदाधिकाऱ्यांनी भाजपाचे माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशानुसार तीस जून रोजी राजीनामे सादर केले होते. त्यानंतर जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी अध्यक्ष निवडीचा कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार एकवीस जुलै रोजी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती. उषा पवार यांनी दोन प्रातांमध्ये आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. अर्जावर सूचक म्हणून बापू पुंडलिक गीते यांची स्वाक्षरी असून अनुमोदक म्हणून अनुक्रमे मनीषा देसले, रेखा सोनवणे यांची नावे आहेत. येत्या पंचवीस जुलै रोजी नगराध्यक्ष निवड प्रक्रियेचे पीठासीन अधिकारी बागडे म्हणून यांची नियुक्ती झाली आहे. यावेळी भाजपा व शिवसेना नगरसेवकांसह काँग्रेसचे प्रतिनिधीही उपस्थित होते. यामध्ये भाजपाचे जिल्हाध्यक्ष रामकृष्ण खलाणे, भाऊसाहेब देसले, विजय भोसले, दीपक वाघ, ॲडव्होकेट गजेंद्र भोसले आदींचा सहभाग होता. शिवसेनेचे पंकज मराठे, सुमित नागरे, राहुल भोसले, सोनल नागरे व काँग्रेसचे जुबेर पठाणही उपस्थित होते. कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी देवेंद्रसिंग परदेशी, अभियंता तेजस लाडे, पोलीस निरीक्षक दीपक वळवी आदींनी जबाबदारी सांभाळली. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे. साक्री नगरपंचायत.